नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगरपालिका निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतून Dr Maroti Kyatamwar यांनी अखेर माघार घेतली आणि भाजपाकडे त्यांनी वाटचाल केलेली आहे. आपल्यासोबत स्वतः Dr Maroti Kyatamwar आहेत. सर, माघार घेतली, अपक्ष लढणार होता तर माघार घेतली, तयारी केली होती आणि अपक्ष काय अर्थ आहे लढायचं म्हणून माघार घेतली?
नक्कीच अपक्ष उमेदवार म्हणून माघार घेण्याचं एकच कारण आहे, कधी कधी राजकारणामध्ये चार पावलं मागे यावं लागतं. अपक्ष म्हणून आणि माघार घेण्याचं एकच कारण होतं की मताचं विभाजन होणं शक्य नव्हतं आणि मताचं विभाजन झाल्यानंतर नुकसान होऊ लागलं होतं. आता आमची सीट भाजपचे सौ सुषमाताई बोड्डेवार मॅडम ह्या नक्कीच निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे.
नक्कीच मताचं विभाजन होतं म्हणतात, बॅनर छापले, पोस्टर छापले, स्टिकर छापले, ॲटोवाले घुमत होते, प्रचाराचे रथ घुमत होते आणि मताचं विभाजन अचानक कसं काय आलं?
नाही, अचानक म्हणजे कसं आहे की जर समजा 2 तारखेला निवडणूक झाली असती तर एकदा कदाचित निवडणूक होऊनही गेली असती, पण 30 तारखेला असा निकाल आला की बाबा ही निवडणूक पुढे ढकलली. त्याच्यानंतर आपल्याला विचार करायला वेळ मिळाला आणि आम्ही असे सर्वे केले की बाबा ह्याच्यामध्ये कोणाचा फायदा होऊ शकतो, कोणाचं नुकसान होऊ शकतो. तर असं निदर्शनास आलं की अपक्ष उमेदवार आणि BJPचे उमेदवार यांचं मताचं विभाजन होऊ लागलं, म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
जे माजी मंत्री आहेत शिवसेनेचे जयप्रकाश मुंदडा, हे कधी पायानं फिरले नाही, तुमच्यासोबत पायानं फिरत होते. अचानक आता तुम्हाला सगळ्यांनी डचू दिला आणि तुम्हीच जयप्रकाश मुंदडांना डचू दिला.
नाही, डच्चू दिलेला नाही आहे. बघा, एक राजकारणामध्ये कोण कोणाला डच्चू देत नसतं आणि तसं काही होत नसतं. ह्याच्यामध्ये आपण विचार केलेला आहे की बाबा उमेदवार आपला निवडून कसा येईल आणि मताचं विभाजन टाळता कसं येईल, म्हणून ह्या निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंद्रा साहेबांचे माझे अजूनही रिलेशन चांगलेच आहेत, त्याच्यामध्ये डच्चूचा संबंधच नाही आहे. आपण सर्वे केलेला आहे आणि सर्वेमध्ये असं निदर्शनात आलेलं आहे की मताचं विभाजन आपल्याला टाळावं लागेल आणि जेणेकरून आपल्याला उमेदवार निवडून आणायचा आहे.
बरं, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने तुमच्यासोबत खेळी खेळली, नंतर भाजपाने एका दिवसात खेळी खेळली आणि भाजपाला शरण गेला सर तुम्ही?
भाजपने खेळी केली नाही, भाजपने दोघांचेही नावं टाकले होते. पण राजकारणामध्ये कसं असतं, प्रत्येक बाबीचा विचार करावा लागतो. म्हणून भारतीय जनता पार्टीने मला, जरी मी त्यावेळेला अपक्ष फॉर्म भरला आणि तुम्ही बघितलं असेल की अपक्ष फॉर्म भरल्यानंतर एक 20 दिवसामध्ये त्यांनी माझ्यावर कारवाई केली का? कारण ते मला भाजपचे समजले आणि मी सुद्धा भाजपचाच होतो असं त्यांच्या निदर्शनास आले. म्हणून त्यांनी मला ही संधी की बाबा जर तुम्ही माघार घेत असाल तर पुढे चालून जर एखादी मोठी संधी आली तर तुम्हाला देण्यात येईल, असं मला माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय बावनकुळे साहेब, आमचे जिल्ह्याचे आमदार, हिंगोलीचे आमदार माननीय मुटकुळे साहेब आणि जिल्हा अध्यक्ष भाजप घुगे साहेब यांनी हे चर्चा घडून आणली आणि कुठेतरी चांगला विचार व्हायला पाहिजे म्हणून हा निर्णय घेण्यात आला.
सर, दुसरा एक प्रश्न असा आहे, काँग्रेसमध्ये होतात, एका महिन्यात काँग्रेस सोडली तुम्ही, म्हणजे काँग्रेसमध्ये खूप काळ होतात, काँग्रेस सोडली, काँग्रेस सोडून नगराध्यक्ष निवडणुकीसाठी शिवसेनेत आलात.
शिवसेना सोडली काही दिवसात आणि एका दिवसात भाजप बदलली सर. भाजप म्हणजे शिवसेनेत होता तर अचानक भाजप, एका दिवसात भाजप.
काँग्रेस सोडण्याचं कारण काय होतं की त्यावेळेला मी त्यांना विचारलं होतं, बघा काँग्रेसमध्ये कसं होऊ लागलं होतं की त्यांना मी विचारलं होतं की बाबा नगराध्यक्षपद मला जर मिळतं का, पण त्यावेळेला त्यांनी नाही म्हटल्यानंतर आपण काँग्रेस सोडून शिंदे गटामध्ये गेलो होतो. पण शिंदे गटामध्ये राजकारण असं झालं की आपल्याला तिथं तिकीट मिळालेलं नाही. त्याच्यानंतर BJPने मला एका दिवसामध्ये 15 मिनटं असताना एक संधी दिलेली आहे. ही फार मोठी गोष्ट माझ्यासाठी आहे. एक नॅशनल पक्ष मला म्हणतायत की बाबा 15 मिनटं अगोदर बी फॉर्ममध्ये सेकंड नंबरला माझं नाव टाकलं, हे माझ्यासाठी खूप होतं.
नाही, सेकंड नंबरला नाही.
परंतु राजकारण असं झालं की नंतर सर्वे केला की त्याच्यामध्ये कोण पॉवरफुल ठरतो आणि मग हा विचार केला की बाबा सुषमाताई ह्या पॉवरफुल ठरत आहेत म्हणून आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
नाही, जयप्रकाश मुंदडांनी, सॉरी, जयप्रकाश मुंदडांनी तुम्हाला जाहीर केलं हे आमचे बाजूचे जे आहेत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत, बरोबर. आणि नंतर गजानन घुगेंनी तुम्ही फॉर्म दाखल केला, 2 नंबरवर तुमचं नाव आलं, त्यांनी देखील जाहीर केलं डॉक्टर Kyatamwar आमचे भाजपचे उमेदवार आहेत. म्हणजे जाहीर करून तुम्हाला अपमानित करण्यात येते सर.
नाही नाही नाही, अपमानित करण्यात आलं नाही. घुगे साहेबांनी काय सांगितलं की बाबा माझ्याकडे 2 उमेदवार आहेत, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला, तुम्ही अजूनही बाईट काढून बघा, तर कोणता अध्यक्ष कोणता उमेदवार राहील ते मी तुम्हाला नंतर सांगतो म्हटलं. त्यावेळेला त्यांनी डिक्लेअर केलं नव्हतं, लेफ्टला आणि राईटला दोन्हीपैकी एक होईल असं सांगितलं होतं. आणि दोघंही आम्ही सामंजस्यपणाने आम्ही एक सर्वे केला, त्याच्यामध्ये असं निदर्शन आलं म्हणून हा निर्णय घेण्यात आला.
तुम्ही अपक्ष लढण्याच्या तयारीत होतात, बरोबर आहे, आणि कार्यकर्ते तुमच्यासोबत होते, कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले गेले सर तुम्ही भाजपमध्ये गेल्यावर.
नाही नाही, कार्यकर्ते कुठे वाऱ्यावर गेले? हे बघा, 6 उमेदवार
नाही, पण तुम्ही भाजपमध्ये गेले, कार्यकर्ते तुमच्यासोबत थोडीच येऊ शकतात, त्यांना विचार पक्षाचे पटतात की नाही पटतात.
बरोबर, ऐका ऐका, 6 उमेदवार जे BJPमध्ये आहेत सध्या, ते त्यावेळेला मी असतानाच त्यांना 6 उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळे वाऱ्यावर सोडण्याचा प्रश्न आहे. आता दुसरे जे अपक्ष राहिलेले आहेत त्यांच्यामध्ये काही जणांनी माघार घेतलेली आहे, काही जणांनी सांगितलेलं आहे की बाबा हे योग्य निर्णय आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना वाऱ्यावर सोडलेलं नाही, आम्ही ते पण आमच्यासोबतच आहेत.
बरं, कन्हैया ती म्हणतात जनतेमध्ये चर्चा आहे अशी की सोन्याची कपबशी फुटली आणि कमळावर बसलेल्या लक्ष्मीने भरपाई करून दिली, म्हणजे नेमकं काय समजायचं?
नाही नाही, तो मुद्दाच नाही आहे. सगळ्यांना पूर्ण वसमत तालुक्यांना, हिंगोली जिल्ह्याला माझा स्वभाव माहीत आहे की असं मी कोणतंही काम पैशासाठी मी करत नाही. कोणतंही हेच नाही, कुठलंही काम आम्हाला लालूच दाखवून बघा तुम्ही, साधंसुद्धा काम असेल तरी आपला स्वभाव तसा नाही आहे. जरी आता ही टीका होणारच, टीका मी ग्राह्य धरल्या, त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया कधीच दिली नाही, परंतु जनतेला माझा स्वभाव माहीत आहे आणि जनता मला ओळखून आहे की यामुळे मी हा असा निर्णय घेत नाही. निर्णय पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला 4 पावलं मागं आलेलं परवडतं म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला.
बरं, तुमचे जे आता नेते, तुमच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत सुषमाताई बोड्डेवार, बोड्डेवार साहेब काल म्हणले बोलता बोलता की काँग्रेसचा उमेदवार माझी भगिनी आहे, माझी क्लासमेट आहे आणि आम्ही प्रतिस्पर्धी म्हणून आमच्या बहिणीला बघतो.
तो प्रश्न त्यांना विचारा.
तर हो ऐका ना, तर राष्ट्रवादीचे नेते असे म्हणतात, नगरसेवक पदाचे सचिन दगडू म्हणतात की जर तुमची बहीण आहे ते बहीण भावाचं नातं तर ठीक आहे, सगळ्यांना माहीत असतं, तर मग ती भाऊबीजेचं गिफ्ट देऊन माघार घेऊन टाका निवडणुकीतून.
बरोबर आहे, परंतु जर ते बहीण जरी म्हणत असतील तरी ते नातं वेगळं असतं, राजकारण वेगळं असतं.
बहिणीसोबत भांडणं करत नाही सर कोणी, लढाई करत,
नाही नाही, भांडणं कोण करायला आहे, परंतु निवडणुकीमध्ये जनता निर्णय देईल ना. आलं ना लक्षात? जरी बघा,
पण बहीण हारलेली तुम्हाला पटेल का सर?
नाही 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 नाही, तो मुद्दा नाही आहे. हे बघा, राजकारणामध्ये जनता निर्णय देत असते, त्यांच्या मनावर नाही. बहीण म्हणलं म्हणजे हे मोठेपण आहे त्यांचं, लक्षात आलं का?
हां,
आणि राजकारणामध्ये तुम्हाला जनता निर्णय देणार आहे कोणता उमेदवार चांगला आहे ते.
नाही, पण बहीण जर पराभूत झाली तर त्यांना आवडेल का सर?
नाही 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 नाही, ह्याच्यात जय पराभव जय मान्यच करावं लागते प्रत्येकाला. कोणाचाही होईल ते तुम्हाला माहीत नाही.
त्यांनी बहीण म्हणल्यामुळं अशी चर्चा पसरली की भाजपचा डमी कॅन्डिडेट उभा केलाय म्हणून काँग्रेसला जिंकवण्यासाठी.
नाही, तसं नाही आहे. बघा, ते म्हणायलेत ह्याचा अर्थ असा नाही आहे. राजकारण वेगळं आणि नातं वेगळं. त्यांनी बहीण मानलं हे मोठेपणा आहे त्यांचं, की बाबा म्हणजे ते उभा कोण आहे तर त्यांना मान दिलेला आहे त्यांनी.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, बावनकुळे साहेबांची भेट घेतली, अचानक सकाळी सकाळीच निघून गेला सर.
मला चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलं होतं, त्याच्यामुळं मी भेट घेतली आणि भेट एकदम आमची यशस्वी झाली.
असं वाटतंय का की तुम्हाला इतके पक्ष बदलून आता पुन्हा भाजपमध्येच तुम्हाला तिकीट नाकारलं, प्रतिमा कुठेतरी मलिन होते राजकारणामध्ये तुमची?
पक्ष जरी बदलला असेल तरी बघा, मी तुम्हाला मी नाही, एका दिवसात नाही बदलला.
कारण एका दिवसात पक्ष बदलला,
मी ज्या वेळेला BJPमध्ये गेलो त्याच्यानंतर बाहेर आलोच नाही ना.
मग दरवाजा लावून घेतला होता.
BJP कुठं सोडला होता? आणि BJPने सुद्धा माझ्यावर ॲक्शन कुठे घेतली होती की त्यांनी मला BJPचंच मानलेलं आहे म्हणून BJP सोडला नाही. एकच पक्ष आपण बदलला आहे, का बदलला त्याचं कारण सगळ्यांनाच माहीत आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, किती काय घेतलं का, किती काही पैसे बिशे घेतले काय?
बिलकुल नाही घेतले, बिलकुल नाही घेतले. मी मनमोकळ्याने सांगतो की माझा तसा व्यवहार करण्याचा स्वभाव नाही आहे.
नाही, आणि तुम्हाला काही कमी नाही, गडगंज संपत्ती आधीच आहे तुमच्याकडे.
नाही, तो मुद्दा वेगळा. बऱ्याच जणाला असं वाटतं की बाबा श्रीमंत आहे वगैरे, परंतु तो मुद्दा नसतो. याच्यामध्ये व्यवहार आपण असा करणार नाही आणि कधी केला नाही हे जनतेला माहीत आहे, तुम्हाला सुद्धा माहीत आहे.
पण व्यवहार का करायचा असं सर? होऊ शकत नाही असा व्यवहार का करावा का? म्हणजे म्हणजे का करावा असा व्यवहार?
म्हणजे
तुमच्याकडे सगळं आहे, सगळं म्हणजे वैद्यकीय तुम्ही क्षेत्रात आहे, तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे.
म्हणूनच केला नाही म्हणालो ना.
हां,
तसा आपण आर्थिक व्यवहार कधीच करणार नाही, या बाबतीत नाही, कुठल्याही बाबतीत आपण लालूच दाखवली म्हणजे केलं नाही. इवन जरी मला तुम्ही असं लालूच दाखवली तर उलट मी असं माघार घेतली नसती. कारण
आणि देऊन देऊन किती देणार होते सर? काय अर्थ आहे त्याला?
नाही नाही नाही, मी घेतलंच, घेणारच नाही आणि हे माझा स्वभाव आहे.
बरं, ते घेतले असते किती किती दिले असते?
नाही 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 नाही, घेणारच नाही.
हां,
हे मला जनतेला आणि माझा स्वभाव पूर्ण राजकारणी मंडळीला माहीत आहे.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की डॉक्टर मारुती Kyatamwar यांनी खरं तर भाजपला जिंकवण्यासाठी माघार घेतली आहे आणि मताचं विभाजन होऊ नये यासाठी डॉक्टर मारुती Kyatamwar हे भाजपासोबत आता निवडणुकीच्या सोबत आहेत आणि प्रचार देखील भाजपाचा करणार आहेत. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Vasmat.